नाही, खरं तर मॅडम तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रश्न केला आणि खरं तर हे अपेक्षितच होतं. मला ह्याच्याबद्दल हेच बोलायचं आहे, मी चिखलफेक आम्ही नाही नाही आम्ही यासाठी म्हटलो कारण की सर्व स्पष्ट गोष्ट आहे. जर समजा आत्तापर्यंत आपण पाहिलं आहे की नगरपालिकेची सत्ता यांच्याकडेच आहे आणि लोकांना सुद्धा मला एक स्पष्टपणे सांगायचं आहे, जर सत्ता यांच्याकडे आत्तापर्यंत होती तरीसुद्धा हे लोक येऊन सांगतात की आम्ही हे करू, आम्ही ते करू. म्हणजे ह्यांना स्वतःलाही माहिती आहे की यांनी काही कामं केली नाहीत, म्हणून ह्यांना लोकांना सांगावं लागतं आम्हाला पुन्हा निवडून द्या, मग आम्ही पुन्हा हे करू. आता 2015ला आपली शेवटची नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, 10 वर्षाचा कालावधी होता. या कालावधीमध्ये जेवढे उद्घाटन समारंभ नाही झाले, जेवढे पॅकेजेसच्या घोषणा नाही झाल्या, त्या घोषणा येत्या महिन्याभरात चालू आहेत. हे लोकांनी आता समजून घेतलं पाहिजे. आम्ही लोकांसमोर एक खूप मोठं आपल्याला माहिती आहे, पूर्णपणे बदलापूर नगरपालिका ही शासकीय राहिलेली नाही, ही पूर्णपणे झाली आहे प्रायव्हेटाइज्ड. आज जर आपण पाहिलं की उद्यानं बांधली जातात नगरपालिकेमार्फत, परंतु ते उद्यानामध्ये कार्यक्रम घ्यायला आपल्याला तिकडच्या स्थानिक आजी माजी नगरसेवकांचे परमिशन घ्यावे लागतात. हे बदलापूरची सत्यता आहे. आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला आज बदलापूरकरांना सांगू इच्छितो मी की बदलापूरमध्ये जे काय निर्माण होतोय किंवा याच्या पुढे जे काय निर्माण होईल हा पूर्ण आपल्या प्रत्येकाच्या टॅक्सच्या पैशामार्फत निर्माण केला जातोय. आपल्यावरती कोणीही उपकार करत नाहीये. आता जे काही पैशांचा वर्षाव सुद्धा या नगरपालिका निवडणुकामध्ये होतील तो तुमचा आणि माझा घामाचा पैसा आहे, जो कष्ट करून आपण कमवतो, आपल्या घरातलं कुटुंब कमवतो. आणि ह्यांना मला एकच सांगायचं आपल्या बदलापूरकरांना की ह्यांनी गेल्या 20-25 वर्षात काही कामं केली नाही आहेत, म्हणून ह्यांना पुन्हा तुमच्या दारी यावं लागतंय की बाबा आम्ही हे करू, आम्ही ते करू. जर ह्यांनी आत्तापर्यंत सत्ता यांच्याकडेच होती, यांचे एकत्र एक भाऊभाऊ होते सगळेजण, या भावाभावांनी जर आत्तापर्यंत योग्यरित्या जर बदलापूरकरांना प्रगतीपथावर नेलं असतं तर यांना लोकांच्या दारी यायची गरज नसते. आज जर समजा हे तुम्हाला मी ठणकावून सांगतो, ज्या दिवशी जर समजा बदलापूरकरांनी ठामपणे विश्वास दाखवून आमच्यावरती तिसऱ्या आघाडीच्या उमेदवाराला जर जिंकून दिलं, मी तुम्हाला ऑन स्पॉट आम्ही सर्व साक्षी तुम्हाला मी सांगतोय, पुढच्या 5 वर्षामध्ये आमचा उमेदवार असं कामं करेल की त्याच्या पुढच्या निवडणुकीमध्ये फक्त आमच्या उमेदवाराचा चेहरा तुम्हाला दिसेल. आम्ही घरोघर जाणार, लोकांना स्वतः आमच्याकडे मतदान करायला येतील, कारण की लोकांच्या मनामध्ये तो विश्वास आम्ही निर्माण करून आमच्या कॅन्डिडेट्स मार्फत निर्माण करून आणि आम्ही जे बदलापूरकरांसमोर जे मेमोरँडम प्रेझेंट करणारं मोम आमचं हे की तिसऱ्या आघाडीमार्फत आमचं काय काय काम असणार आहे, तर ते कामं अशी असणार आहेत की जे ह्यांना कधी जमणार नाही, कारण की ते काम करायला लागतं शिक्षण. फक्त टेंडर घेऊन कॉन्ट्रॅक्टर बनून ठेकेदार बनून ते कामं होत नसतात. त्याच्यामुळे नगरपालिका ही जी प्रायव्हेटाईज झाली आहे, आज आपण लोकशाहीत राहतो, नगरपालिका ही प्रशासकीय गोष्ट आहे, हे सगळं जे काय ते लोकशाहीमार्फत चाललं गेलं पाहिजे. कोणाची हुकुमशाही, गुंडशाही, दादागिरी लोकांनी खपून घेतली नाही पाहिजे. आणि लोकांसमोर त्या कारणास्तव आम्ही एक पर्याय उभा करतो. लोकांनाही अपेक्षित होतो कोणीतरी पुढाकार घ्यावा. आणि आपण त्या महाराष्ट्रामध्ये राहतोय ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, यांनी एक संदेश दिलाय, इतर कोणाची अपेक्षा न करता स्वतः पुढाकार घ्या, आपल्या लोकांसाठी स्वतःला आपलं पुढे येणं गरजेचं आहे. त्या कारणास्तव ही तिसरी आघाडी आम्ही लोकांसमोर उभी केली आहे.